क्रीडा युवक सेवा संचालनालय, maharashtra राज्य, पुणे, भारतीय शालेय खेळ महासंघ अंतर्गत जिल्हा क्रीडा परिषद आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय akola यांच्या संयुक्त विद्यमानं सदुसष्टव्या राष्ट्रीय बॉक्सिंग स्पर्धेचं उद्घाटन थाटात संपन्न झालं. यावेळी विविध राज्यातील संस्कृतीचं दर्शन घडवणाऱ्या मार्चनं सर्वांचं लक्ष वेधलं. तसेच विद्यार्थ्यांचे नृत्य, बँड पथक आणि कवायतींनी कार्यक्रमाची रंगत वाढवली. उद्घाटन समारंभाला भारत सरकारतर्फे द्रोणाचार्य पुरस्कार प्राप्त खेळाडू आणि बॉक्सिंग भारतीय संघाचे माजी मुख्य प्रशिक्षक G S Sindhu, Boxing Federation of India आणि maharashtra रिव्ह्यू कमिटीचे अध्यक्ष एशियाई पदक विजेते धर्मेंद्र प्रकाश भट कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी होते. मंचावर जिल्हा परिषद अध्यक्ष संगीता आढाऊ, आमदार वसंत खंडेलवाल, क्रीडा उपसंचालक विजय संतान, शिक्षणाधिकारी सुचिता पाटेकर, राष्ट्रीय खेळाडू विजय मालोकार, जिल्हा क्रीडा अधिकारी सतीशचंद्र भट, शरद अग्रवाल, शत्रुघ्न बिडकर, सुरेश सोळंकी, प्रमोद खंडेलवाल यांची प्रामुख्यानं उपस्थिती होती. स्पर्धेसाठी देशभरातील चौतीस संघ शहरात दाखल झाले आहे. या संघाचा रूट मार्च वसंत देसाई स्टेडियम येथून निघाला आणि टॉवर चौक येथून पुन्हा रूट मार्च स्टेडियमवर पोहोचला. यामध्ये हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, केंद्रीय विद्यालय, झारखंड, कर्नाटक, केरळ, लडाख, मणिपूर, तेलंगणा, उत्तराखंड, अरुणाचल प्रदेश आदी संघांचा समावेश होतो. उद्घाटन समारंभानंतर सायंकाळी सामन्यांना सुरुवात झाली. खेळाचं परीक्षण पन्नास पंच करणार आहे. एकोणतीस डिसेंबरपर्यंत सकाळी नऊ ते रात्री नऊ दरम्यान दोन इंडोअर आणि तीन आउटडोअर मैदानावर हे सामने होऊ घातले आहे.